की रविवारी संध्याकाळी रात्री 3 वाजून 21 मिनिटांनी रात्रीच्या माझ्या PNचा मला फोन आला. आपल्या मतदारसंघामध्ये kalyaninagar भागामध्ये एक मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यामध्ये त्याच्यानंतर बऱ्याचशा कार्यकर्त्यांचे फोन आले. त्यामध्ये मला एक कॉल विशाल अगरवालांचा पण होता. त्यांच्याकडनं ही माहिती देण्यात आली की माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे, त्याला पब्लिकने खूप मारलं आणि पोलीस स्टेशनला नेलेलं आहे, तर प्लीज आपण या ठिकाणी येता का? तर नंतर मी त्या ठिकाणी घरी निघालो, पहिले घटनास्थळी गेलो, तिथनं सर्वजण या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेले होते. मी सुद्धा त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेले असता त्या ठिकाणी PI साहेब अवेलेबल नव्हते. तर मी तिथं माहिती घेतली असता त्यांनी म्हणले साहेब आता बाहेर गेले. तर मी त्यांना फोन लावला, त्यांच्याकडनं माहिती मिळाली की जखमींना घेऊन त्या ठिकाणी ते हॉस्पिटलला गेलेले आहेत. तर मी तदनंतर तिकडे निघायचा, मी तिकडे येतो अशा पद्धतीने त्यांना सांगितलं. तर PI साहेबांनीच मला म्हणले 10 ते 15 मिनिटात मीच पोलीस स्टेशनला येत आहे, तर तुम्ही तिथेच थांबा. आणि तसं ते आले सुद्धा. आल्यानंतर मी त्या ठिकाणी त्यांच्याशी जाऊन भेटलो, पूर्ण घटनाक्रम त्यांच्याकडनं माहिती केला. त्यांनी त्या ठिकाणी मला माहिती दिली की ह्या ॲक्सिडेंटमध्ये 2 युवकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि ती जी कार आहे ती कार तो लहान मुलगा चालवत होता आणि तशी एव्हिडन्स त्यांना किंवा प्रत्यक्षदर्शींनी त्यांना माहिती दिली होती. तर अशा ह्या केसमध्ये आपल्याला गुन्हा दाखल करावा लागेल असं त्यांनी मला याची पूर्ण माहिती दिली. त्यानंतर मी त्यांना म्हणलो कायदेशीर जे काय कारवाई आहे आपण त्या ठिकाणी करावी. आणि एवढे बोलून मी त्या कुटुंबियाच्या व्यक्तींनाही सांगितलं की ही सिरियस बाब आहे आणि याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला कायद्याच्या हिशोबाने पुढे जावं लागेल. आणि त्यांना हे सांगून त्याच्यावरती साहेबांना सांगितलं की आपण या ठिकाणी गुन्हा दाखल आपल्या पद्धतीने करावा. काही लोक या ठिकाणी पब संदर्भात बोलत होते. आपल्या माध्यमातून पण मी विधिमंडळामध्ये बऱ्याच वेळा ह्या पब संदर्भातली आवाज उठवलेला होता. मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये कल्याणनगर स्वच्छ असोसिएशनच्या सर्व सभासदांसह मी अमिताभ गुप्ता साहेबांना भेट घेतली होती आणि या पब संदर्भात जे नाईट लाईफ आहे हे बंद व्हावं याच्यासाठी त्यांच्याकडे मी भेट घेऊन मीटिंग घेऊन त्यांना सांगितलं. कित्येक वेळा माझ्याकडनं तिथं पत्रव्यवहारही झाला आहे. तसंच मी DCP त्या टायमिंगला पंकज देशमुख साहेब होते, त्यांनाही पत्रव्यवहार केला होता. त्याचे सर्व पुरावे माझ्याकडे या ठिकाणी अवेलेबल आहेत. राजकीय क्षेत्रामध्ये मी प्रवेश करायच्या अगोदर ज्यावेळेस मी नोकरी करत होतो त्या काळामध्ये मी त्यांच्याकडे काम करत होतो. इंजिनियर म्हणून ज्यावेळेस मी पासआउट झालो तर नंतर मी त्यांच्याकडे काम केलं होतं. एवढी माझी ओळख आहे आणि ते माझ्या मतदारसंघातले एक मतदार सुद्धा आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून मी प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी ज्यावेळेस त्यांचा कॉल येतो तर आम्ही त्यांना मदत करायला तिथे जात असतो. व्यावसायिक संबंध म्हणला तर त्यांचा माझा फक्त नोकरी आणि त्यांच्याकडे काम केलं होतं एवढा माझा त्यांचा संबंध आहे.